नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहा यांची जाहीर सभा संपन्न. उमरखेड शहरामध्ये उसळला जनसागर. भारताचे केंद्रीय गृहमंत्री, प्रथम भारतीय जनता पक्षाचे किंगमेकर अमितभाई शहा यांचे उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी तथा मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार किसनराव वानखडे यांच्या प्रचारार्थ देशाचे गृहमंत्री तथा भाजपचे स्टार प्रचारक अमितभाई शहा यांची सभा उमरखेड इथं आज दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद कन्या शाळेच्या मैदानात झाली असून या कार्यक्रमामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा 3 वाजताच्या दरम्यान आगमन झाले व आपल्या भाषणाला सुरुवात करण्यात आली. यावेळेस महाविकास आघाडीच्या नेत्यांवर सडकून टीका करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये भाजपा जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे, उत्तमराव इंगळे, नितीन भाऊ भुतडा, श्याम भारती महाराज, हदगाव हिमायतनगर महायुतीचे उमेदवार बाबूराव कोहळीकर, आमदार नामदेव ससाने, आरतीताई फुपाटे, महेशभाऊ काळेश्वरकर, महेंद्र मानकर, प्रकाश दुदेवार, सुदर्शन रावते, चित्तरंगराव कदम तसेच घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी अनेक खेड्यापाड्यातील हजारो महिला, तरुण तरुणाई, ज्येष्ठ मंडळी तसेच मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
व्हिडिओ
माहोल लय पब्लिक, लय पब्लिक, लय पब्लिक. अरे लय पब्लिक आहे की होय. अहो पाहिलं जे आणखी मागं पाहत असेल. एकदा दोन मिनिटं थांबा आता, एकदा घेऊ द्या एवढं एवढा घेऊ द्या आता, लई झालं.
हो, घेतला घेतला.